करायला लागली का ही?
खजिना आहे खजिना आमचा.
किलोवर मसाला.
हा.
हा, मसाल्यानं डबा भरलाय सगळा आहे. ह्याच्यात कुठला मसाला नाही असं नाही, सगळं सगळ्या प्रकारचा मसाला आहेत बघा ह्याच्यात. कशात बेत आज?
आज होय ओळखा भर कशाचा बेत आहे.
कशाचा बेत आहे? डाळ दिसायला लागली ह्याच्यात. आणि इकडं कांदा, टमाटर, कोथिंबीर, आलं चेचले.
डाळीचा बेत आहे मग आज.
आणि ह्याच्यात तेल टाकले.
आज आहे पावभाजीचा बेत.
पावभाजीचा. तर आज आहे बघा पावभाजीचा बेत. तर चालली त्याची रेसिपी. हो, इथं आहेत पाव बघा, ही पावाने पिशवी भरले. आणि बघा, चिराचिरी झालेली सगळी चालू आहे आता इकडं फोडणी घालायचं. उरका लवकर, भुका लागल्यात आधी इथं आम्हाला.
तुम्हाला कधी भुका लागत नाही त्या जाऊ घाईच असते तुमची कधी निवांत.
मग घाई केल्यामुळे तर तू उरकते, नाही तर निवांतच असते की तुझं.
हा हा.
मी जर का घाई लावली नाही तर तू 12च वाजवतील मला झोपायला मग.
हा, रोज 12ला जेवताय म्हणा की मग.
झोपायला म्हणलं त्याच्या आधी जेवतोय मी.
त्याच्या आधी जेवतो मी.
मग मित्रांनो बघा, किती टाइमपास टाइमपास करत करावं काय, त्याला मर्यादा असते.
आता तेल टाकू देता का नाही? कच्चच खायचं का?
हा, कच्चच खायचंय.
कोणा म्हणायचं अशीच झाली आणि तशीच झाली.
कशाला म्हणतो आम्ही असंच झाले आणि तसंच झाले. हा याला दिवस लावा लागला तुम्ही.
सकाळपासून गॅस काय म्हणा की भाजी करा.
चिराचिरीला अर्धा तास, अजून दुसरं काय काय करायला एक तास. हो, इकडे कांदा चालू आहे आता भाजायला. कांदा भाजायला लागली, तळा लागली ती.
तळायला लागली.
हो, कांदा पावा लागलाय पाण्यामध्ये, तेलामध्ये. पावभाजी या सगळेजण खायला. तू तर काय बोलवणार नाही, माझी मीच बोलवतो काय असेल ते.
तुम्ही एक आणि मी एक आहे.
मग तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला ना ते कमेंट करून सांगा.
तुम्ही बोलायला काय, मी बोलायला काय.
पावभाजी पण आपली कशी वाटते ती पण सांगा जावा काय. आता व्हायला अजून अर्धा तास लागणार आहे, बरोबर आहे ना?
4 तास लागणार आहे. उपाशी झोपा तुम्ही आज.
बरं बरं.
काय देणार नाही तुम्हाला भाजी बिजी.
तर चालेल बघा, अशा पद्धतीने रेसिपी आपली मस्तपैकी पावभाजी.
तर अजूनही पण यूट्यूबवर आपले बाकीचे व्हिडिओ आहे ते पण बघत जावा मित्रांनो, कसे वाटते ते पण सांगत जावा. आणि कंटिन्यू आपले रोजचे ब्लॉग पडतात, तर ती कसे वाटते ते बघून सांगत जावा, कारण की आपण खास आवर्जून तुमच्यासाठी टाकतोय. झालं बा, मसाले चालू किलोभर टाकायला आता आपलं मस्तपैकी. हो का? तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंट करून सांगा. म्हणजे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओ बरोबर. आता काय ह्याच्यात हो का, हे वतायचं काय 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 मिक्स केलेलं. अजून कोथिंबीर टाकायची. मीठ टाकलं नाही काय?
टाकलं की.
टाकलं का?
खरड करून ठेवताल भाजी माझी.
बरं बरं. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा मित्रांनो. काय बाय बाय तर करा.
थांबा जरा करपा लागलं.
बरं, बाय बाय मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला ते सांगा.